अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार तेरा मार्च दोन हजार पंचवीस आणि या आजच्या दिवशी आहे यंदाची होळी. दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला होळी साजरी केली जाते. वर्षभरामध्ये बऱ्याच प्रकारचे सणवार साजरे आपण करत असतो. अनेक व्रत वैकल्य देखील आपण साजरे करत असतो. पण यामध्ये प्रत्येक सणावाराला वेगवेगळे असे नियम असतात. तर मग होळी यामधून सुटणार कशी? तर होळीला सुद्धा नियम आहेत आणि त्यामध्ये खाण्यापिण्याचा जो नियम आहे तर तो तर प्रत्येक व्यक्तीने पाळणं अतिशय आवश्यक आहे. होळीची सुरुवात देखील आपल्याला काही खास शब्दांनी करायची असते. तसं जर आपण केलं तर आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदेल आणि घरातील सर्वांना आपल्याला स्वतःला चांगल्या आरोग्याची प्राप्ती देखील होईल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तर तो तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आज गुरुवारी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी हुताशनी फाल्गुन पौर्णिमा सुरू होईल व ती शुक्रवारी म्हणजेच धुलिवंदनाच्या दिवशी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. उदयतिथीनुसार पौर्णिमेच्या रात्रीच होळीचे दहन करत असतो, म्हणून आपल्याला गुरुवारी रात्री होळी जी आहे तर ती पेटवायची आहे. पण यंदा त्या दिवशी रात्री साडेदहा वाजेपर्यंत भद्राकाळ असल्यामुळे थोडी उशिरानेच होळी जी आहे तर ती दहन करावी लागणार आहे. सणवार जे आहे तर ते आपल्या जीवनामध्ये उत्साह आणत असतात, आपल्याला अगदी आनंद देतात. होळीमध्ये सर्व दुर्गुण, वाईट शक्ती दहन करून चांगल्या गोष्टींचा आपल्याला स्वीकार करायचा असतो आणि त्या कायमस्वरूपी आपल्याला कशा जपता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे असतात. म्हणूनच होळी जरी रात्री पे पेटवली असली तरी सकाळी लवकर आपल्याला उठायचं असतं. सूर्य उठण्या अगोदर आपण उठलो म्हणजेच यानुसार घड्याळाचा गजर जर आपण लावला, अलाराम जर तुम्ही लावला तर पौर्णिमा तिथी म्हणजेच माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू, चंद्रदेव, कुलस्वामिनी यांच्या सेवेचा दिवस जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदावी व तिच्या पावलांनी आपल्या घरामध्ये सुख समाधान यावे हे प्रत्येक व्यक्तीलाच वाटत असते. याकरिता सकाळी अंथरुणावरती उठून बसल्याबरोबर आपल्या दोन्ही हातांचे तळवे शेजारी शेजारी धरायचे व त्यांच्याकडे पाहत म्हणायचे, कराग्रे वसते लक्ष्मी, करमुले सरस्वती, करमध्य तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम. यानंतर आपले दोन्ही हात जोडून जमिनीला नमस्कार करायचा आहे व त्याशिवाय जमिनीवरती पाय ठेवायचा नाही. एवढं तुम्ही फक्त जरी केलं आजच्या दिवशी तरी देखील पुरेसं आहे. किंवा हे जे मंत्र आहे तो तुम्ही दररोज देखील म्हणू शकता. हा मंत्र म्हणजे अतिशय शक्तिशाली असा हा मंत्र आहे आणि आपल्या रोजच्या नवीन दिवसाची सुरुवात आपण जो व्यक्ती आहे ना या मंत्राने करतो त्याच्यावरती देवी आईचा म्हणजेच माता लक्ष्मीचा वरदहस्त राहत असतो. उत्तम आरोग्य त्यांना लाभत असतं. पैसा अडका व्यवस्थित टिकतो. कष्टाशिवाय काहीही मिळत नसलं तरी देखील प कष्ट करणाऱ्या व्यक्तीला नशिबाची साथ देखील जर मिळाली तर पुढे जे घडतं ते अगदी शुभमंगलच होणार असतं. बाकी दिवसभरामध्ये तुम्हाला पौर्णिमेच्या सर्व सेवा, उपाय, सत्यनारायणाची पूजा, देवी देवतांना नैवेद्य, उपाय हे सगळं करता येईल. आता आपण होळीच्या दिवशी कोणता पदार्थ खाऊ नये याबद्दलची माहिती जी आहे तर ती जाणून घेऊयात. या अगोदर मी तुम्हाला अशा काही पदार्थांची नावे सांगते की बघा, कळत कळत न कळत आपल्याकडून ते खाल्ले जाऊ शकतात किंवा काही जण सणवार, व्रतवैकल्य किंवा काही शुभ दिवस यांना अजिबातच महत्त्व देत नाहीत. त्यामुळे मग हे जे पदार्थ त्यांच्याकडून येणार चुकून खाल्ले जाऊ नयेत. तर सुरुवातीला आपण ते जाणून घेऊया, नंतर मग त्या खास पदार्थांची देखील मी तुम्हाला सविस्तर माहिती देईन. तर बघा, होळीचा सण जो आहे तर तो फाल्गुन महिन्यामध्ये येतो आणि जवळपास सगळ्यांनाच उन्हाळ्याची चाहूल लागलेली असेल. अनेक हिंदू परंपरानुसार या काळामध्ये काही विशिष्ट अन्नपदार्थ जे आहेत तर ते टाळले गेले पाहिजेत असे मानले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून होळीच्या दिवशी किंवा होळीच्या पुढच्या काही दिवसांमध्ये सुद्धा हे जे पदार्थ आहेत तर ते आपल्याला टाळायचे असतात अशी देखील धार्मिक श्रद्धा आहे. यातला पहिला पदार्थ म्हणजे मांसाहार आणि मद्य. बघा, आपल्यापैकी बरेच जण आहे ना धार्मिक असतात, म्हणजे काही वेळोवेळी ते धार्मिक गोष्टी देखील पाळत असतात, देवपूजा करत असतात, व्रत वैकल्य करत असतात, पूजा अर्चा करत असतात. वर्षभरामध्ये येणारे सणवार देखील अगदी उत्साहाने ते आपापल्या परंपरेनुसार साजरे करत असतात. तरी पण त्यांना काही सवयी असतात, जसे की मद्यपान करणे किंवा मग मांसाहार करणे. मांसाहाराचे जे पदार्थ आहे ना तर ते वारानुसार खात असतात. म्हणजे त्यातली काही काही वार जे आहे ना तर देवांचे वार आहेत किंवा या वारी मांसाहार करणे योग्य नाही, म्हणून हे वार सोडून इतर वारी ते मांसाहार करत असतात. कुणी काय खायचं आणि कुणी काय खायचं नाही, खाणंपिणं हे सगळं बघा आपापल्या आवडीवरती असतं. त्यामुळे त्यामध्ये आपण काहीच म्हणू शकत नाही. पण जे कोणी मांसाहार करत असतं ना त्याला आपण बंद करा असं म्हणू शकत नाही, हे वाईट करा, हे तुम्ही खाऊ नका असंही आपण म्हणू शकत नाही, कारण कुणीच कुणाचं खाणं जे आहे ना तर ते काढायचं नसतं असं म्हटलं जातं. तरी पण धार्मिक दृष्टीने जर तुम्हाला सांगायचं झालं तर होळीचा सण म्हणजे सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक. काही ठिकाणी होळीला होम हवन म्हणजेच अग्निपूजा देखील केलं जातं. जरी आपण रात्री होळी पेटवली तरी पण दिवसभर होम हवन यासारखे विधी जे आहेत ना तर ते होत असतात. त्यामुळे होळीच्या दिवशी अजिबात तुम्हाला मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही आहे. काही जणांना दररोजच मांसाहार लागत असतो. तर मग या सर्व गोष्टी तुम्ही होळीच्या दिवशी जर पाळल्या तर तुमचं चांगलं होणार आहे, बाकीच्यांचं नाही. म्हणजे तुमच्यासाठी जर कोणी चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला तर त्यामागे सुद्धा काहीतरी चांगला हेतू असू शकतो. तर तेवढा जरी तुम्ही नियम पाळला तरी तो देखील पुरेसा आहे. मद्यपान जर या दिवशी केलं तर पवित्रतेमध्ये आपल्या बाधा येते. त्यामुळे धार्मिक दृष्टिकोनातून मी तुम्हाला हे जे नियम आहे ना तर ते सांगते. यानंतरचा दुसरा पदार्थ म्हणजे कांदा, लसूण आणि तामसे. बघा, कांदा, लसूण हे जे आहेत ना तर ते तामसिक पदार्थामध्ये मोडलं जातं. त्यामुळे होळीच्या दिवशी तसेच धुलिवंदन असेल, रंगपंचमी दुसऱ्या दिवशी हो धुलिवंदन, काही ठिकाणी रंगपंचमी देखील आपण साजरी करत असतो. पुढे गुढीपाडवा येत असतो. तर या दिवशी खास करून आपण जे काही नैवेद्य वगैरे बनवत असतो तर त्या पण नैवेद्यामध्ये पदार्थांमध्ये आपल्याला कांदा लसणाचा वापर करायचा नाही. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही खाण्यासाठी सुद्धा त्याच्यामध्ये पदार्थ जे आहे ना तर ते शिजवून घेत असतात किंवा सुरुवातीला तुम्ही नैवेद्य बनवताना त्याच्यामध्ये कांदा न आणि ह्याचा लसणाचा तुम्हाला वापर करायचा नाही न नैवेद्यासाठी. आणि बाकीचे जे पदार्थ आहे ना जे तुम्ही घरी वगैरे खाणार आहात त्याच्यामध्ये जरी तुम्ही वापरलं तरी देखील चालेल. सर्व काही अन्नपदार्थ त्यामध्येच बनवून घेत असतो. त्यामुळे मग तुम्ही जे आहे ना तामसिक अन्नपदार्थ त्या दिवशी खाणं टाळलं तर नक्कीच तुमचं चांगलं होईल. एक सात्विक जीवन आपण त्या दिवशी जगण्याचा प्रयत्न करावा. पण तुमच्यापैकी आहे ना कोणाला कांदा लसूण हे जे पदार्थ आहेत ते घालून जेवण बनवल्याशिवाय एक परिपूर्णता स्वयंपाकामध्ये वाटत नसेल तर मग तुम्ही देवाच्या नैवेद्यासाठी जसं मी सांगितलं तसं ते पदार्थ वापरू नका. म्हणजे कांदा लसूण असेल किंवा अजून जे पदार्थ असतील तामसिक म्हणून ओळखले जातात ते नैवेद्यामध्ये तुम्ही वापरू नका. आणि तुम्हाला खाण्यासाठी म्हणून तुम्ही कांदा लसणाचा वापर केला तरी देखील चालेल. तसं तर बघा बरेच जण सणावाराचे दिवस म्हटले की शक्यतो तामसिक अन्नपदार्थ खाणं जे आहे ना तर ते टाळतच असतात. मग ज्यांना बघा शक्य होईल त्यांनी त्या पद्धतीने करू शकतात. आणि ज्यांना अजिबातच शक्य होत नाही, त्यांना खाल्ल्याशिवाय त्यांना राहत नाही किंवा मग ते पदार्थ घालून स्वयंपाक केल्याशिवाय एक जेवण त्यांचं पूर्ण झालं असं त्यांना वाटत नसेल तर मग तुम्ही तसं देखील करू शकता. यामध्ये बघा तुम्ही थोडाफार पर्यायी वापर करू नये ना तर न होळीचा हा जो सण आहे ना तर तो साजरा करू शकता. बघा हे जे नियम वगैरे असतात किंवा नियमानुसार आपण जर केलं तर मग त्याचा जो फायदा आहे ना तर तो आपल्यालाच मिळत असतो. त्यानंतरचा तिसरा पदार्थ किंवा तिसरी गोष्ट म्हणजे दूषित किंवा साठवलेले अन्न. कोणताही सणवार असेल तर त्या दिवशी शिळे अन्न अजिबात जे आहे तर ते आपल्याला खायचे नाही. बरेच जण स्वयंपाक जर आहे थोडासा जास्त करत असतात आणि मग तो फेकून कसा द्यायचा, त्यामुळे मग शिळे अन्नपदार्थसुद्धा सकाळी सकाळचा बघा एक सणांचा स्वयंपाक होईपर्यंत खाण्यासाठी म्हणून ते निवडत असतात. बघा फ्रीजमध्ये भरून ठेवतात किंवा वातावरण खूप गरम नसेल तर मग ते तसंच बाहेर जरी ज्या ठिकाणी आपण स्वयंपाक करतो त्या ठिकाणी ओट्यावरती तसंच झाकून ठेवून तर मग पुरणपोळीचा स्वयंपाक व्हायला वेळ आहे तोपर्यंत मग हे जे जेवण आहे तर ते उरलेलं आपण खाऊन घेता येईल असं ते करत असतात. पण तुम्ही हे जे आहे ना तर ते अजिबात करू नका. शक्यतो सणावाराच्या आदल्या दिवशी स्वयंपाक जो आहे तर तो तुम्ही जो काही करताना तो असा बनवा की तो रात्रीच संपला पाहिजे. सणावारांच्या दिवशी तो अजिबातच शिल्लक राहिला नाही पाहिजे, जेणेकरून तुम्हाला सणावाराच्या दिवशी शिळं खायला लागणार नाही. बघा काही लोकांचा विश्वास असतो की होळीच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी जुनं साठवलेलं किंवा उग्रवासाचे पदार्थ अन्न खावे हे अशुभ मानलं जातं. विशेषतः आहे ना रंग खेळल्यानंतर शरीर शुद्ध असावं, त्यामुळे ताजे आणि सात्विक अन्न खाणे हे जे आहे ना तर ते अतिशय फायदेशीर मानलं जातं. यानंतरचा चौथा जो की जो पदार्थ आहे तर तो म्हणजे जास्त तेलकट आणि मसालेदार पदार्थ. काही लोक असे मानत असतात की होळीच्या दिवशी हलके आणि पचायला सोपे अन्न खावेत, कारण हा जो सण आहे तर तो बदलत्या ऋतूच्या संधिकालामध्ये येत असतो. पचनक्रिया सुधारण्यासाठी हलके आणि सात्विक आहार घेणे आवश्यक आहे. पण होळीच्या दिवशी आहे ना आवर्जून पुरणपोळी जी आहे ना तर ती बऱ्याच ठिकाणी केली जाते आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की त्यामध्ये मसालेदार पदार्थ येतच असतो. त्यामध्ये कटाची आमटी आली, हा जो कटाची आमटी मसाल्याचा पदार्थ आहे. अजून सांगायचं म्हटलं तर भजी, कुरडई, पापड हे सर्वच ह्या जेवणामध्ये येत असतात. आणि आपण आपल्या आहारावर नियंत्रण ठेवावं तर बघा बेताने सगळं काही खाऊन घ्या तुम्ही. होळीच्या दिवशी दिवसभरात आपला एक सण असा आहे म्हणून धावपळ होणार असते, रंग आपण खेळत असतो, बऱ्याच ठिकाणी काही गोष्टी ज्या आहेत ना त्या दिवशी खरेदी करत असतो. तर मग बाहेर पडल्यानंतर आणि हे सगळं खाऊन त्यातल्या त्यात बाहेर पडल्यानंतर आपल्याला काही त्रास होऊ नये आणि रंगाचा काही बेरंग होऊ नये म्हणून आपण ही जी काळजी घ्यायची आहे. यानंतरचा बघा पाचवा जो पदार्थ म्हणजे दूध किंवा दुधाचे पदार्थ. काही ठिकाणी अशी मान्यता आहे की होळीच्या रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दूध किंवा दुधाचे जे काही पदार्थ आहेत ना ते टाळले पाहिजेत, कारण होळीच्या अग्नीमध्ये अशुद्ध ऊर्जेचा देखील नाश होत असतो. विशेषतः रंग खेळल्यानंतर थंड पदार्थ लगेच खाणे जे आहे तर ते पचनासाठी योग्य नसते. आता होळी म्हटली की भांग वगैरे हे जे पदार्थ आहे ना तर ते बऱ्याच ठिकाणी केले जातात आणि मग त्यामध्ये दुधाचा वापर देखील केला जातो. त्याचबरोबर काही ठिकाणी थंड पदार्थसुद्धा आपण होळीच्या निमित्ताने खात असतो, कारण उष्णता वाढलेली असते. उन्हाळ्याचे जे काही दिवस असतात ते आपल्याला चांगल्या पद्धतीने जाणवायला सुरुवात होते. त्यामुळे मग तुम्ही जे काही पदार्थ खाणार असाल तर ते नियंत्रणामध्येच खावेत किंवा बेतानेच तुम्ही खाण्याचा प्रयत्न करा. तर बघा आतला यातला मी तुम्हाला जो काही महत्त्वाचा पदार्थ सांगणार आहे तर त्याच्या बाबतीत सगळ्यांनीच हा जो नियम आहे ना तर तो पाळणं अतिशय आवश्यक आहे. होळीचा संबंध हा नकारात्मक ऊर्जेशी अगदी जवळून येत असतो, कारण आपण होळीमध्ये त्याच गोष्टी दहन करत असतो. त्यामुळे अशी मान्यता आहे की होळीच्या रात्री वातावरणामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. अशा वेळी पांढऱ्या रंगाचे पदार्थ विशेषतः दूध, दही, पनीर आणि पांढऱ्या मिठायांचे सेवन जे आहे तर ते करणं आपल्यासाठी अशुभ ठरू शकतं. पांढऱ्या रंगामध्ये थोडासा शीतलता, थंडपणा आणि शांतता जोडली असते. म्हणजे पांढऱ्या रंगाचा संबंध थंडपणा आणि शांत शांतता यांच्याशी आहे. तर होळी हा उष्णतेशी संबंधित सण आहे, त्यामुळे पांढऱ्या मिठाई आपल्याला या दिवशी खायच्या टाळायच्या आहेत. पांढऱ्या रंगाचे जे काही गोड पदार्थ आहेत ते आपल्याला आवर्जून या दिवशी खायचं टाळायचं आहे. बरेच जण होळीचा दिवस जो आहे तर तो तांत्रिक विधीसाठी सुद्धा करत असतात आणि आपल्यावरती काही नकारात्मक ऊर्जा या येऊ नये किंवा यावी यासाठी बघा आपण फसले जावं यासाठी सुद्धा बरेच जण अशा लोकांचे चालू असतात. त्यामुळे कुणाकडूनही येणं आपण कुणी तुम्हाला बघा किती जरी आग्रह केला तरी पण आहे ना तुम्ही होळीच्या दिवशी तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पांढऱ्या रंगाचे पदार्थ जे आहे ते खाणं टाळायचं आहे. आणि जर शक्य झालं तर आपल्याच घरी तुम्ही जेवण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्यांच्या घरी जाऊन तुम्ही शक्यतो जेवू नका, कारण सणवार असल्यावर आपण एकमेकांच्या घरी आपलं ब जाणं येणं होतच असतं. आपण जर आपल्या घरापासून अगदीच लांब राहत असू तर मग आमच्याकडे तू जेवायला ये असा आग्रह होऊ शकतो. पण मग परान्न या दिवशी शक्यतो घेणं टाळावं हाच तुम्हाला बघा मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकते. बघा, होळीच्या सुमारास हिवाळ्याचा शेवट आणि उन्हाळ्याची सुरुवात होते. या बदलत्या ऋतूमध्ये दूध आणि त्यापासून बनवलेल्या पदार्थांमध्ये जंतू वाढण्याची खूप अधिक प्रमाणामध्ये शक्यता असते. त्यामुळे हे जे पदार्थ आहेत तर ते आपल्या शरीराला त्रासदायक असतात. तर आपण हे जे पदार्थ खायचे सोडून गूळ, गव्हाचा हलवा, पुरणपोळी किंवा तुपाचे पदार्थ जे आहेत ते खाऊ शकतो. तसेच होळीच्या सणाबाबत विद्वानांचं असं देखील म्हणणं आहे की होळी ही शक्ती यांचे मिलन आहे. तर आणि या बघा उष्ण आणि तिखट गोड पदार्थ अधिक योग्य मानले जाते. पांढरा रंग हा शीतलता, शांतता आणि तटस्थता दर्शवितो. तर होळीचा हा जो सण आहे तर तो आपल्यासाठी ऊर्जा आणि रंगांनी सुद्धा भरलेला असतो. त्यामुळे पांढऱ्या मिठाईऐवजी गोड आणि उष्ण पदार्थ जसं की गूळ, तूप, बेसन खाणं अधिक श्रेयस्कर मानलं जातं. तर मग अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला होळीच्या संबंधित अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करून तसं सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना तुम्ही शेअर करा. तर बघा, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.